एक एक मिनिट थांबा, एकच सेकंड.
10,000 में एक मिलता है.
लवकर मिळत नाही.
17 जानेवारी ते 27 जानेवारी सुरू असलेल्या श्रीराम कथा व नामसंकीर्तन सोहळ्याचा आज सहावा दिवस आहे. आज ब्लड डोनेशनने सकाळी 9 ते 12 या वेळेमध्ये सुरुवात झाली. अत्यंत संपूर्ण शहरामध्ये ब्लड डोनेशनचे कार्यक्रम सुरू असताना देखील जवळजवळ 60 एक लोकांनी आज आपल्या इथं ब्लड डोनेशन केलेलं आहे. त्या सर्वांना समितीतर्फे धन्यवाद. या कार्यक्रमाच्या मध्ये एक थोडासा बदल झालेला आहे. 26 तारखेला दुपारी जो नेहमीप्रमाणे 2:30 ते 6 जी श्री समाधान महाराज शर्मा यांची कथा, रामकथा होणार होती, त्या कथेमध्ये थोडा वेळेत बदल केलेला आहे. सकाळी आपण 10 ते 2 अशी वेळ केलेली आहे, कारण त्या दिवशी संध्याकाळी जर उशीर झाला समाप्तीला तर रात्रीच्या कीर्तनाला थोडासा वेळ जातो. त्यामुळे महाराजांनीच विनंती केली आहे की मी देखील आता अनाऊन्समेंट करतो आणि दुसरी त्या दिवशी संध्याकाळच्या सत्राच्या ऐवजी सकाळच्या सत्रामध्ये कथा करूया. त्यामुळे हरिपाठ हा संध्याकाळी होईल आणि कथा ही सकाळच्या सत्रात होईल. सर्व नागरिक भक्तांना, असलेल्या सर्व या कार्यक्रमामध्ये गेल्या 6-7 दिवसामध्ये ज्यांनी ज्यांनी हा आनंद घ्यायला लागलेत त्यांनी हजारो लोकांना हा मेसेज फॉरवर्ड करा की जेणेकरून सगळ्यांना माहीत पडेल. नाहीतर असं होईल की एखाद्या वेळी लोक पुन्हा दुपारी कथा समजून येतील, तर ते होऊ नये म्हणून मॅक्झिमम सर्व लोकांना विनंती आहे की आपण हा मेसेज फॉरवर्ड करावा.
उद्याचा कार्यक्रम सकाळचं शिबिर घेतलेलं आहे कुठलं?
हा अत्यंत महत्त्वाची म्हणजे सर्व नागरिकांना आणखी एक नंबर विनंती आहे की आपले डॉक्टर किल्लेदार यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या सकाळी 9 ते 1 हा नेत्र तपासणी व त्यानंतर त्यांना दिले औषधं व त्यानंतर त्यांना लागणारा चष्मा, एखाद्या व्यक्तीला जर ऑपरेशन देखील करायचं असेल तर ते आपल्या समितीतर्फे ते या डोळ्यांच्या बाबतीत विकार असलेल्या सर्वांना फ्री ऑफ चार्ज केलं जाईल. उद्याला ज्यांना ज्यांना हा त्रास आहे किंवा ज्यांना डोळे तपासणी करायची आहे, त्यामुळे सर्व नागरिक भक्तांना विनंती आहे की उद्याला ह्या उपक्रमाचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा.